आपण आपण याचा पाहिजे पर्यायदा कर्तव्य आहे तुम्ही जेवढा विचार करत असाल कि उद्रेक उद्रेक काही नाहीये गावात दोन्ही मतप्रवाह आहेत परत परत एकदा सांगतोय गावाची संस्कृती अशी आहे अजून

आणि माझे दोन मला मुलं आहेत ते सुद्धा शाळेत जातात दोन्ही मुलांना मी घेऊन जाते शाळेत येताना जाताना एवढा त्रास होते ना का वेल आहे मुलांची सकाळची सात आणि यायची दुपारी बारा वाजता दुपारी लोक आमचे असतात पण हाली या वर्षी मी दोन वर्ष झाले दोन्ही मुलांना घेऊन मी या रस्त्यातून जात नाही मी खरोशीवर जाते मुलांना घेऊन माझे मिस्टर सकाळ शिपला जातात ते रात्री येतात दोन्ही मुलांना मी घेऊन खरोशी रस्त्यावर जाते एवढा मला त्रास होते आणि एवढ्या गाड्या चालतात माझ्या मिस्टरांचा पण अपघात होता होता वाचलाय एवढंच मी बोलू शकते माझं नाव उदय गावड मी दुष्यत ग्रामस्थ आहे आमच्या गावाच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये म्हणजे पेण तालुक्यामध्ये जिथं साक्षी किल्ला आहे त्या साक्षी किल्ल्याच्या परिसरामध्ये अनेक दगडखानी मुरुंगखानी क्रशर प्लॅन्ट आहेत त्या मुलं ह्या आमच्या दुर्शेत रस्त्यावरून मोठ्या प्रमाणावर अवजड वाहनांची वाहतूक होते जवळजवळ दिवसाला चारशे ते पाचशे दमफर इथे दनफरांची इथं वाहतूक होते त्याच्यामुळे उडणारी धूल होणारा चिकन यामुळं आमच्या ग्रामस्थांना खूप मोठ्या प्रमाणावर त्रास होतो याच्यामध्ये आमचे शालकरी मुलं असतील भाजी विकायला जाणारे व्यापारी असतील कंप मध्ये कामाण असतील यांना सगळ्यांना या गोष्टीचा त्रास होत होता तर या संदर्भात आम्ही प्रशासनाच्या सोबत पत्रव्यवहार करून आम्ही याच्यावर आम्हाला न्याय मिळावा म्हणून आम्ही मागणी केली परंतु आम्हाला कुठल्याही प्रकारचा न्याय मिळाला नाही त्या दरम्यान सुद्धा अनेक अपघात इथे घडत होते अनेक बाईकचं नुकसान झालं जीव जीव हे झालं असतं आणि हे सगळं होऊ नये यासाठी आम्ही आज इथं आंदोलन करत आहोत सगळे दुरशे ग्रामस्थ हा रस्ता आमचा जो आहे त्या अवजड वाहनांपासून मुक्त व्हावा एवढीच आमची मागणी आहे यासाठी आमचं आंदोलन आहे महेश मी दुरशेचे रवी असे आहे माझे मिस्टर रिक्षावाले आहेत ते रात्रीचे आठ नऊ वाजता येतात तर या खड्ड्यातून गाडी कुठं टाकू कुठं नाही टाकू पलटी पण होयची शक्यता आहे आणि मी भाजी विकण्यासाठी जातो तर जर पाऊस पडला ना तर चिकल होतं पूर्ण कुठल्या बाजूने जाऊ कुठल्या बाजूने आणि ऊन पडला तर हे रस्त्यातून डम्पर चालतात जवळजवळ पाचशे डम्पर असे चालतात त्या डम्परातून असे चालता चालता भीती वाटते का हे डम्पर माझ्या अंगावर तर येत नाहीत का तर हे डम्पर बंद झालेच पाहिजे आम्ही रास्ता रोको आंदोलन चालू केलेलं आहे यासाठी आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे न्याय दिलाच पाहिजे